जय श्रीराम. राम मंदिरामध्ये इथं 7 दिवसाचं पारायण होतं. चला आपण बघूया. इथे मंदिरामध्ये ना हवन केला होता, म्हणजे खूप मोठं असं हवन होता, पूजा होती, महाआरती होती आणि महाप्रसाद असं सर्व काही होतं. तर इथे हा दुपारचा व्लॉग आहे, म्हणजेच दुपारी मी हे शूट घेतलं होतं. तर आता हे मंदिरामध्ये पूर्ण धूरधूर झालेलं आहे, कारण इथं मोठा हवन झाला होता त्यामुळे. आणि मग संध्याकाळी महाप्रसाद होता. आणि ते मंदिराच्या बाजूलाच थोड्याशा जाग्यांमध्ये तिथं सर्व स्त्रिया, सर्व लेडीज मिळून ना जेवण वगैरे बनवत होत्या. तर इथे हे हवन केलेलं आहे आणि इथे मागच्या बाजूलाच जेवण बनवण्याचा प्रोग्राम चालू होता. तर असा खूप मोठा असा प्रोग्राम होता. इथं 7 दिवसाचं पारायण होतं. तर हा पारायणाचा शेवटचा दिवस आहे. इथं बाहेर छान अशी प्रभू रामचंद्रांची आणि सीतामातेची, हनुमानाची मूर्ती होती. खूप मोठी आणि प्रसन्न वाटत होतं ही मूर्ती बघून. आणि इथं या सर्व लेडीज मिळून असं जेवण बनवत होत्या, म्हणजेच महाप्रसादाची तयारी करत होत्या. ह्या दुपारपासून तयारी करत होत्या. संध्याकाळी खूप मोठा प्रोग्राम होता, त्याचं शूट काही मी घेतलेलं नाही आहे, फक्त रात्री हे फोटोज काढले होते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जय श्रीराम.